कवा इतकी केली कवा नाही ती मानसी. मला लय कंटाळा आला हिची वाट बघू बघू. आता हिला डायरेक्ट मी फोनच लावते. Hello officer.
बोला की मॅडम.
बोला की काय, लवकर ये, मी तुझी कवापासून वाट बघायला लागले या.
2च मिनिटात आले मॅडम.
2 मिनिटात नाही, आत्ताच्या आता येऊन माझ्या तोंडासमोर उभा राहायचं, आपलं माझ्या डोळ्यासमोर येऊन उभा राहायचं.
हो हो, आलेच मॅडम.
ये लवकर. माझ्या आयुष्यातला हे दुसरा दिवस आहे तरी माझी केस सॉल्व्ह झाली नाही.
काळजी करू नका मॅडम, आजची आज आपण तुमची केस सॉल्व करू आणि जर नाही केली केस सॉल्व तर माझं नावच बदलून ठेवा.
हा, तुझं दुसरं नाव नाही ठेवणार, तुला डायरेक्ट कामावर काढून टाकणार. आता गुढीला भरती करणार, आपलं दुसऱ्या कुणाला तरी घेणार.
नका नका, तसं करू नका मॅडम, 2च सेकंदात आले मी तुमच्यापाशी.
ये लवकर. केलाय आता विवेकला बी मॅसेज, विवेक बी लवकर येईन.
आले आले मॅडम.
मानसी, एक घर पालतं घातलंय, अख्खं गाव राहिलंय.
अहो मॅडम, तसं नसन, एक घर राहिला असन आणि अख्खं गाव पालथं घातलं असन.
हा हा, तहत तहत आला का विवेक बी?
काय मॅडम, चुकीच्या टायमाला मेसेज केला. तुम्ही म्हणला अर्जंट आहे, लगेच ये.
मग
मग मला बी लय अर्जंट आलती.
बरं जाऊ दे तुझ्या अर्जंट. चला आपल्याला पटकन जायचंय. एक घर पालतं घातलंय, अख्खं गाव राहिलंय. आपलं अख्खं गाव पालतं घातलंय, एक घर राहिलंय. चला
अरे विवेक, ती सशाने कायद्याचं पोरगं कुठे आहे? अगं माणसे, ते बी मोकळं करायला गेलं, येईल लवकर.
चला. हा, ही बाई हित, ही बाई लय अगोचर आहे. हिनं मला अख्ख्या गावात ताणू ताणू मारलं होतं.
का हो मॅडम?
मी हिच्या पुरीच्या हातातली चॉकलेट हिसकाटून खाल्ली होती म्हणून.
मॅडम, ही एरिया लय भनकुटल आहे. मला तर वाटतंय ह्याच घरात खुली लपवून ठेवला असन.
असं आहे होय विवेक, चल मग ह्या घरात. माणसे, तोड ही दरवाजा.
आ, मी नसते दरवाजा तोडीत. अहो, दरवाजा तोडून तोडून माझे पाय वाळून गेले. त्या विवेकला तोडायला माझे जर मावला कळाला मी लोकांचा दरवाजा तोडला तर माझी मग माझे हात पाय बांधून घरात ठेवीन.
बरं ती जाऊ दे, ह्या घरात कोण आहे का ती बघ.
कोण आहे का घरात? कोण आहे का घरात? हॅलो, अरे कोण आहे का घरात? दरवाजा उघडा की, कोण आहे का घरात? अय मॅडम, कुणी नाही घरात.
कुठं गेले मग घरातले सगळे? मला वाटतंय आपला चकमा देऊन पळून गेले, पण त्यांना माहित नाही कुणाला चकमा दिला. आपल्याला तीन वाट लावायला.
मला वाटतंय मॅडम कुणी तळ्याच्याच कडेला असेल, मासे नाही तर खेकडे पकडायला आपल्याला नीट जाऊन बघावं लागन तिथं, नाही तर ती माशाची पार्टी करून खाईन तिथं ना आपल्याला बोंबलत बसावं लागन इथं.
असं आहे होय, मग आपण काय करायला लागला तिथं? चला की जाऊ तिथं, माशाची भाजी संपन तिथं आणि आपण राहता इथं.
हो मॅडम, खरं आहे तुमचं.
पण तुम्ही काय करायला हो इथं? तास झालं बघायला मी तुमचं. तुम्हाला काय घर पडायचंय का माझं? काय ग ढोले जाडे, तवाचा मार काय तुला कमी पडला का? तवा माझ्या लेकराची चॉकलेट काटून खाल्लीस, आता काय माझ्या घरातली भाकर खायला आलीस का?
तसं नाही. ए मानसी विवेक चला. विवेक मानसी चला लवकर, आपल्याला लय पळायचं या. ए विवेक मानसी तिकडे इकडे या.
काय मॅडम, तुम्हीच म्हणला की आपल्याला लय पळायचंय म्हणून आम्ही पळायला होता.
कुठं पळायला लागलात? अरे आपल्याला असं नाही पळायचं, आपल्याला आपलं डोकं पळवायचंय.
अहो मॅडम, तुम्ही काय डोक्यावर पळणार का? डोक्याने कसे पळाईन, पायानेच पळा येत आहे की.
अगं माणसे, आपल्याला पळायचंय म्हणजे केस सॉल्व करायची. चला लवकर.
मॅडम भूत भूत.
कुठे आहे भूत? मला बी दाखवा कुठे आहे भूत?
डेड बॉडी कशी काय उडून चला लागली?
डेड बॉडी कुठे आहे?
ए गुडे, काल तू मेली होतीस की, आणि आज कशी काय हिंडायला लागलीस? तुझी केस माझ्या हातावर आली, माझ्या.
माझे केस तुमच्या हातावर कसं काय?
अगं बाय, तुझ्या डोक्याची केस नाही ग, तू मेलेली मॅडमच्या हातावर केस आली या.
तुम्हाला घातलं कुठं नेऊन? मी कवा मेलाय रे? मी तर एवढी मोठी धडधड चालायला लागले की.
अगं गुडे, आम्ही कालच बघितलंय तळ्याच्या कडेला ऊसामध्ये तुला कुणीतरी मारून टाकलेलं, म्हणून तर आम्ही गावात आलतो शोध लावायला.
ओ मॅडम, बॉडी स्वतःच उठून चालायला लागली, तिलाच विचारा की तिला कुणी मारलं होतं म्हणून. हा हा गोडे सांग, तुला तळ्याच्या कडेला कुणी मारून टाकलंय, मग मॅडमची केस सोल आम्ही मालामाल.
केस सोल मला माल, मी मेले? अय, तुम्हाला कुणी सांगितलं मी मेले म्हणून?
अगं गुडे, ते सशावणे काजूचं पोरग नाही का, शाळेला दांडी मारून तिकडं आलत आणि फिरत फिरत आलं आणि त्यानं तुझी डेड बॉडी बघितली. मग त्यानं फोन करून आम्हाला सांगितलं, इथं कोणतरी दिदी मरून पडली, तुम्ही लवकर या, मला लय भीव वाटायला लागलं या. बरं जाऊ दे, तू मर आगर जग, मी तुला उसने 10 रुपये दिलेले आणि इकडं.
हो काकी, मी खरंच मेले त्या ऊसाच्या रानामध्ये तळ्याच्या कडीला. ही काय मी नाही, ही माझी आत्मा आहे. मी नसते देत तुमचे 10 रुपये, मी चालले माझ्या डेड बॉडी कडे.
ही आता पस्तर मेली नव्हती, पण हिला मी माझ्या हातानेच मारते. गुड्डी थांब.